आता कसं वाटतंय बघा.
Hello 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 hello
hello hello, आता येतोय आवाज?
hello
वा वा, बर बर. काय बुवानी बारी केलं बाई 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 बाई, जिरली हा जिरले, अर्धी अर्धी 50% जिरले आणि आणखी 50% जिरल, झोपून करतील तेव्हा. ऐका मित्रांनो, ज्या गोष्टी रंगमंचावर बोललो त्या खोट्या नाही. पुन्हा एकदा प्रूव्ह करून देतो, शब्दासकट पुराव्यासकट, मोठेपणा नाही. म्हणून 3 टाइम यांची साऊंडिंग बंद, तुमची नाही. ह्या घरच्या देवाची नड ह्याला नाही, तुम्हाला नाही. हा प्रश्नाचं उत्तर सांगायला साऊंडिंग बंद, घरच्या देवाची नड ह्याला, हा नारळ देऊन नाही आलाय, तो तुमचा दोष नाही. आता हा म्हणतोय पांडुरंगा, हो पोरांनो सगळ्यांनी रेकॉर्डिंग करायची. बुवा मला बोललाय, हा काय माझ्यापेक्षा वयान, ज्ञानान, बुद्धीनं आणि मला उंचीन पण मोठा नाही, तरी पण मला आरतुर करतो. मग मी याला गेला तर काय आला? आता ऐका कसा येतो. आता कार्यक्रम गावठीमध्ये, हा म्हणजे गावठीमध्ये म्हणजे भाषेमध्ये म्हणतोय, तुम्ही जो वेगळा वाटेल, हा तुमचा जो काय वेगळा विषय असतो, तुमचा वेगळा गैरसमज व्हायचा. ऐका, देतोय देतोय देतोय. बाबा म्हणतात, बुवाना म्हणतात काय शक्ती तुला फक्त एकच काम आहे, आम्ही शेतकरी. आता बघा, कोण माझा आदिवासी बांधव असेल त्याने राग मानायचा नाही, आदिवासी असेल, कातकरी समाजातले असेल. आता हे एक तर शेतकरी आणि आम्ही काय कातकरी गाव. माझा बाप अजून लंगोटीमध्ये माती घालतोय, 4 खंडीची शेती आहे बुवा, तरी ये घरात. मुंबईला फक्त नावाला अजून तांदूळ गावचंच खातोय, रेशनचं नाही.
पांडुरंगारी बघायला कोणाला मोठेपणा चोदवीत नाही, सांगत नाही. बघायला यायचं असेल कोणी पण यायचं. घराच्या वाटलं मी शेती अजून लावलेली आहे, अजून कापलेली पण नाही. हा एकटा शेतकरी 17 वर्ष नोकरी केली, पोस्टाची नोकरी सांभाळून कार्यक्रम केलं. मला काय हा एकच धंदा ना हो, शक्ती तोरा संगीत भजन आहे माझं. काय अशू दादा वाजव, दादा वाजव असं बोलायची गरज नाही. शाहीर आहे का? शाहीर, शाहीर अजून शाहीर म्हणतोय बघा. तुमचं थोडं थोडं देतो, थोडं थोडं घेतोय. पोरांनो शीट डाऊन व्हा. हा, समथिंग समथिंग अजिबात नाही, टेन्शन घ्यायचं नाही बुवाचा. मी आहे इकडं, तुम्ही चांगलं बसा, चांगलं बसा, चांगलं बसा. टाइम लागेल व्हायचं, चांगलं बसा. हा ठीक आहे. ऐका, म्हणजे कसं विश्लेषण होऊन जाऊ द्या, म्हणजे कसं टेन्शन नको लोकांना. पण बघा माझे माय माऊली आणि माझे रसिक मायबाप माझ्यासाठी बसले, त्यांची मला काळजी आहे. विषय तंतो तंतो जसं बुवानी दिले तसंच त्यांचं आपण CGST सकट देतो. आपण काय कुणाचा उसना पायऱ्या ठेवत नाही. ते त्यांनी जे दिले तसं मी त्यांना देणार. त्यांनी फक्त बसून दिले, मी उभ्यान उभ्यान कार्यक्रम करतोय, मी उभा राहून करतोय, त्यांनी बसून केले. आणि विषय पण ऐकले तो, म्हणजे विषय टाकले तो पण लसूण आणि कार्यक्रम करतात बसून. वा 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 वा, तुमच्या पाकल्या खोलतो मी आज कशात. ऐका, मस्त सुंदर स्तवन, सुंदर स्तवन लावले. माझं गाणं आहे याच चालीवर, ते मी शेवटला देणार आहे, म्हणून स्तवनाला बुवांचे हात लावणार नाही. स्तवन सुंदर मस्त लावली. काय रे चालती, ए वरती लाव खालच्या. हा, आता हे म्हणायला लागलो मी मान्य पण केलं की निश्चितपणे शेर मी नाही लावला त्या चालीमध्ये, पण मी स्तवन तिथंच गायली. काय सागर प्रॉपर तुम्हाला काय कळलं? यांना काय कळलं? लेखांच्या मोर आलेत त्यांना, यांना काय कळलं? ऐका तरी पण म्हणजे मी स्वरात होतो, मी काय स्वराच्या बाहेर गेलेलो नाही. तुम्ही माझे रेकॉर्डिंग ऐका पोरांनो, सकाळी जाताना, कॉलेज जाताना किंवा गुरांशी जाताना निश्चितपणे ऐका, मी काय बाहेर गेलेलो नाही. ऐका बघा, मुखी गोड नाम तुझे सदा गुण गाई, धन्य माझ्या सद्गुरु राया, अरे रूप तुझे पाही. हक्षील हक्षील बुवा हक्षील, खुर्ची तर धुवायला लागेल बाकीच्यांना. आणि मी काय म्हणतोय, मेहरबानी समजा तुम्ही ते म्हटलं 3-4 वेळा टाळ्या पण वाजवल्या आणि मला खरोखर कलाकाराची मला जाण आहे, शपथ सांगतो, असा कलाकार पाहिजे पाहिजे, पण असं नाही. ते काय म्हणतात मी झोपून करीन, ऐकायला कोण तयार आहे झोपून? तुम्ही जरूर झोपून कराल ना, तुमचं ऐकायला कोण थांबेल इथं? तुम्ही इथं वाचून टाका उद्या सकाळी, तुम्ही पैशासाठी काही करा, नांगडं पण येईल उद्या. पांडुरंग हरी.
काय तुझ्या नुसती ऐक काय ती बघा, मी हातरून टाकीन, म्हणजे झोपून बारी करीन. ऐकायला कोणी येईल, लोक झोपायला घरात. हा आता बघा बघा बुवा काय म्हटले बघा, बोलता बोलता बोलले कारण जरा थांबा, जरा थांबा. बुवा काय म्हटले मला, असा घोडा लावी वाक्य आहे त्यांचं. बरं त्यांनी घोड्याचं गाणं दिलं नाही, मग मी आता गाढव देतो. गाढवाचा लांब असतो, पाय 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 म्हणायचं आहे. गाण्या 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 पांडुरंगा पांडुरंगा बघा, फालतू शब्द बोलणार नाही. चला हा फक्त खांबामध्ये येतोय म्हणून बस, नाहीतर बरोबर कार्यक्रम करीन. मी गाढव देतो, गाढव गाढव. तुम्ही गाढवीन गायची, तुम्ही घोडा बोलाय पाहिजे होते, तुम्ही गाया पाहिजे होते, तुम्ही फक्त तोंडान लावीन नाही बुवा, किंवा घोडा लावून जाईल, तोंडान नाही, गाण्यात बोलायचं तुम्ही. मी कसा गाढव देतो बघा, आता लांबच्या लांब सड कसा देतो तो आता बघा. हे ना ऐका, थोडकं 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 देतोय. गण सुंदर सुंदर गायला बुवानी, स्तवन सुंदर, गण पण सुंदर. पोरांनो रेकॉर्डिंग करून ठेवा, उपयोगाला येईल उद्या सकाळी. हा ऐका. जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता है, रात नहीं होती, अरे नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना. चाल बोलची सुंदर चाली तो काय बाबा कुठना, म्हणजे अगदी कसं ते कॉलेजमधलं प्रेम आहेत ना, ते लग्न झाल्यावर पण विसरले नाही, असल्या चाली काढतात. नाही लागतात त्या प्रेयसीला अजूनही नव्हत्या, बायकोला नाही. मस्त चाली काढतात, पण एक नंबर चाली. आणि त्याच्यात त्यांनी प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, पण तो काय त्यांना जमला नाही, कारण भानू चिमणांचा प्रश्न त्यांना काय सांगायला जमला नाही. तरी पण मी कसा आहे तो सांगतो आणि त्याचं उत्तर पण देतो. आहे का बुवाने विचारलं काय सुरुवात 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 सुरुवात. जिस दिन हा एक दंता विनायका तू शिवाचा हा बाळ वाद्यास गावा. त्या जो भुवासारखा व्हायला लागला म्हणे, हा पण माझा आवाज बंद नाही झाला अजून. शाहीर तुमचा आवाज बंद झालाय, फक्त बंद झालेले आहे. तुम्ही खोटे बोललाय. एक मिनिट हा आणि बस बस तिच्या पाय ठेवा चांगला, असं असं हा पाय ठेवा. मी माझा वाईट पडेल. थांबा ऐका 2 मिनिटं फक्त ऐका, जास्त वेळ घेणार नाही तुमचा, मला माहिती आहे. बघा तुम्ही पण कंटाळा, मला माहिती आहे सकाळी गुरु सुर पोरांना सगळ्यांना डबा द्यायचा आहे, सगळ्यांच्या गोष्टी आहेत, मला माहिती आहे. मी जास्त कंटाळत नाही, फक्त देतो उत्तर थोडं थोडं देतो. ऐका.
त्याच्यात मला प्रश्न काय विचारतात की ओंकार निराकार म्हणजे सृष्टीच्या पूर्वी माया पण नव्हती. बुवा माया होती नव्हती नाही, तुम्ही चुकीचं बोलताय. तुमच्या भानू झिमनांना विचारा, बाबांना विचारायचं. सकाळी गेलं सचिन बुवा मला असा म्हणतो, माया पहिली होती, मायेमुळं हा सगळा रहाट गाडगा चाललाय ना, हा मायेमुळं चाललेला आहे. आणि मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो, मला जेवढं कळलं तरी पण दोन घरा सोडून आणखी पुढं आलो. दोन घरा, घोडा अडीच चालतो, मी दोन चालतो सरळ. हा हत्ती आहे पण मी हत्तीसारखा चाललो, दोन घरा सोडून आलो. म्हणजे नेमका काय प्रश्न विचारताय बुवा? काय प्रश्न मला एवढा जड वाटला नाही. विषय कसा देतोय बघा त्यांना. त्यांचं म्हणणं आहे असं की म्हणजे पृथ्वी किंवा जे हे विश्व नव्हतं तेव्हा कोण होता, असा त्यांचा अर्थ विचाराचा गर्भित अर्थ आहे. तर माझा विषय काय असा आहे, मी त्यांना सांगतोय उत्तर कसं आहे बघा त्यांच्या ह्याच्यात. माझं त्यांनी दिलं नाही पण ते मला पटलंच नाही. जे मी 2-3 उत्तर त्यांना प्रश्न विचारले ते नाही पटले, पण मी तुम्हाला सांगतोय कसं बघा. ओंकारापासून शाहीर शाहीर कान, नाक, डोळे, घसा, म्हणजे नाकाचे दोन होल, कानाचे दोन, तोंडाचा एक आहे ना, डोळ्याचे दोन, किती झालं? मोजा मोजा बरोबर, मोजा लवकर. हा, मुतायचा एक, हागायचा एक, मोजा बरोबर, मोजा लवकर. आणि एक बेंबीला गाठ मारलेली आहे, दहावा दार इथं आहे, त्याला गाठ मारलेली आहे, ती 10 दारं उघडी ठेवून आहे का शाहीर? मी काय म्हणतोय, जेव्हा जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. त्याच्या अगोदर ओंकार, ओंकारापासून या गणाची निर्मिती झाली आणि तो ओंकार किंवा तो गण शंकर पार्वतीच्या लग्नात का पूजला गेला असा आमचा शक्तीवाल्यांचा प्रश्न आहे तुमच्या तुरेवाल्यांशी पुरड्यांवर. शाही, आमचा असा प्रश्न आहे की नुसता शिव पार्वतीचा बाळ नाही, तो शिव पार्वतीचा बाळ नाही, तो गण, तो गण, तो ओंकार, तो निराकार शिव पार्वतीच्या लग्नामध्ये पण पूजला. आपल्या पण लग्नात पहिली गणेश पूजा केली जाते हो. ज्यांच्या ज्यांचा झालाय त्यांना माहिती आहे, राहिलं ते राहिलं. आता त्यांचा काय कार्यक्रम पांडुरंग झाला. आता तुम्ही मामाची फक्त बघायची पोरगी असेल तर मामाची, नाही तर एखादी पटवायची. कार्यक्रम आता पोरगी मागून नाही मिळायची तुम्हाला, तुमचा कार्यक्रम झालेला आहे आता. हा, म्हणून सांगतो ऐका बघा, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तोडकं मोडकं का होईना, माझ्या यथाशक्ती बुद्धीला जसं पटेल तसं दिलंय. गवळणीमध्ये येऊन म्हणतात ऐका, गवळणीचं उत्तर देतो आणि पुढचं गाणं ऐका लगेच लगेच, फालतू बोलणार नाही अजिबात. बुवा अरे तुला बोलेल तरी पण मी त्यांना बोलणार नाही. बघा, थांब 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 चाल. बेशक तुम मेरी मोहब्बत हो. बुवांची चाल त्यांना माहिती आहे आता बुवा काय आरडणार नाही, म्हणून प्रेमाची गोलन द्या आणि बुवाला जवळ करा. असा बुवा जवळ नाही काय अंगारावर तुम्हाला भेटायचा, दोन चार भगत लावायला लागतील मला तेव्हा ये. ऐका, सावळ्या हरी राधे तुझा गगनशा, स्वर मुरलीचा पडता कानी, घेशी मुखी माझे नाव. बुवाने गायलं ते आता त्यांचं त्यांना लक लाव. आता मी तोडकी मोडकी कट कशी दिले बघा. बघा राधा काय म्हणते, राधा काय म्हणते, मी तुझ्यापेक्षा वयानं मोठी, वयापेक्षा वयानं तुझ्यापेक्षा वयानं मोठी. राधा काय म्हणते का, माझा नवरा घरी आहे मी अनयाची नार, न माझा नवरा घरी सावळा हरी, नवरा घरी आहे मी अनयाची नार, सांभाळते जशी पंखात घालून, सांभाळते ती पंखात घालून जशी पिलाला आपल्या घार, माझा नवरा घरी. तसं तुला आम्ही सांभाळलं, जशी घार आपल्या पिलांना सांभाळते असं तुला आम्ही सांभाळलं कंसापासून. अशी राधा म्हणते. शाहीर, हे तुमच्या गवळीचं तोडकं मोडकं उत्तर. 12 वर्षां बेटा मुद्दाम सांगितले, बारी रेकॉर्ड करून घ्यायची बुवाची. हो दुसरी, हो तुमचं नसतील तर आमचं इकडे तयार आहे रेकॉर्डिंग करायला. 2 2 3 3 चॅनल वाला आहे तिकडं. Channel number 1, channel number 2, channel number 3. हो इकडे आमचा आहे, टेन्शन घ्यायचं नाही. आणि भाऊ म्हणतात माझ्याशी बारी करू नका म्हणतात. काय तुम्हाला शिंगा आहे? तुम्हाला शिंगा आहेत काय? शपथ घाबरलाय, शपथ घाबरलाय बुवा, शपथ सांगतो. त्याला माहिती आहे सचिन बुवा समोर घास नाही आपला ना शास्त्रात. हा त्यांना गाढव देतो, गाढव गाढव देतोय ऐका. म्हणून हा देतो देतो कसा आहे तो बघा. आणखीन काहीतरी बोलले, थांबा जरा, थांबा जरा, आणखी काय बाबांना बोलायचं बुवांच्या काम नाही माझं. पोरांना लगेच 2 मिनिटात घेतो. बाबांना बोलायचं काम नाही. पण 1 तारखेला 1 मेला बारी झाली. 1 मेला गोवळला बारी झाली म्हणजे राजापुरात त्यांच्या विभागात होते. बुवाला तिथं उत्तर दिलं, स्पष्ट करून सांगितलं आत्ताच्या मुसलमानांच्या बायका, आणि ही रेकॉर्डिंग आहे, जर माझ्या मायबापांनी मागितली तर निश्चितपणे देईल. म्हणून बुवाच्या टायमाला 3-3 टाइम व्यक्ती आला, तो खोटा बोलतोय, अजून खोटा बोलतोय. आणि झोपायचीच पाळी तुमच्यावर आहे शाहीर, तुमच्यावर झोपायचीच पाळी आहे. हा, नाही तर तुमच्यावर मी झोपन आणि मी झोपतो, हा मी झोपन नाही तर तुमच्यावर. मला उत्तर मी दिलंय, ती रेकॉर्डिंग तुमच्या बंधूंना जितू झिमनांना मी पाठवले. त्यांना सांगितलं शाहीर तुमच्या बंधूंना मी हे उत्तर दिलंय, त्यांनी तेव्हा ते मान्य नाही केलं. त्याच्यावर ते एक शब्द नाही बोललं. कोकणची लोकधारा लोककला या चॅनलवर, या युट्यूब हे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्यांच्यावर मी त्यांना ते उत्तर पाठवलंय. विचारा शाहिरांना, तुमच्या बंधूंना विचारायचं, विचारायचं त्यांना. खोटा बोलायचा नाही बुवा, ज्याच्या कपाली जो बोलेल खोटा त्याच्या कपाली चमन खोटा, तुमचा खोटाच करणार. हा, जो बोलेल खोटा त्यांना झोपायचीच पाली. मी बोललो तर मला झोपायची पाली, तुम्ही बोललो तर तुम्हीच मग 3 टाइम सांगता झोपायची पाली आली म्हणजे तुम्हाला झोपायचं आहे का? मग ह्याच्या पुढं जेव्हा शायरांना बोलवा तेव्हा अंथरूण पण घेऊन या, काय जगानो अंथरूण घेऊन या बुवा. मग हे झोपतील ते वारी करतील, बाकीचे नाही का, नाही तर झोपायचा घरात. काय पांडुरंगा बोलायचा हा, म्हणजे उसनी आहे त्यांनी त्यांना उत्तर दिलं, उत्तर दिलं. आणि मग 18 तारखेला बारी झाली आमची परुळ्यामध्ये, बारी पूर्ण नाही झाली. बाबा यांचे वडील, त्यांना पण मानानेच बोलतोय मी, मोठं खोटेपणा नाही सांगणार किंवा मोठेपणा पण नाही सांगणार. बाबा माझ्यासमोर जेवायला बसले, त्यांना मी विचारलं, बाबा माझ्याकडून काय अजून पाहिजे तुम्हाला, किंवा काय माझं चुकतंय, किंवा माझ्याकडून काय कमी पडतंय ते तुम्ही मला सांगा. जेवायला बसले होते बाबा, त्यांनी मला सांगितलं की बुवा ज्ञानदर्शक ग्रंथामध्ये माझं उत्तर आहे आणि हा ग्रंथ मी एका बौद्ध समाजातल्या माणसाकडून आणलाय, त्याच्यात माझं उत्तर मिळेल. बाबांचं वाक्य आहे त्यांच्या, मी खोटं बोलणार नाही, माझी जीभ झडल, माझी कला जाईल शाहीर, शाहीर माझी कला जाईल, सांगतोय तुम्हाला मी. मी जर खोटं बोलत असेल तर. मी ज्ञानदर्शक ग्रंथ, माझ्याकडे ज्ञानदर्शकाचे 3-3 भाग चाटवात आहे, पुरा ग्रंथ चाळून बघितला. माझ्या दादांना सांगितलं की दादा बघा हो, बुवानी सांगितलं नसं, बुवांच्या बाबांनी, अहो बघा त्याच्यात उत्तर सुद्धा आहे. म्हणजे हे भटकवायचं काम करतायत. हे म्हटले ना तिथं की बुवा तुम्ही माझ्या जवळ पोहोचलाय किंवा उत्तर बरोबर आहे किंवा बरोबर नका म्हणू, पण एवढं तरी म्हणा ना की साहेब तुम्ही जवळ पोहोचलाय, मला समाधान वाटेल ना. एवढं मी जर मी एवढं शोधतोय, मी एवढं मेहनत करतोय, एवढं आटापिटा करतोय, तर मला त्याचं समाधान वाटेल ना. माझं श्रेय मी म्हणत नाही असं. आणि हे पण तुम्हाला आणतो, राजेश निकमला विचारायचं, तुम्ही राजेश निकमला विचारायचं की तुमच्या ग्रंथ तुम्हाला पाहिजे ना ग्रंथ, तुम्हाला मुंबई मंडळात सचिन बुवाच खेचणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही माझ्याशी खोटं बोललाय, तुम्हाला मुंबई मंडळात तुमची तक्रार रितसर मी केलेली आहे आणि तुम्ही खोटं बोलणारे शाहीर, तुम्हाला मुंबई मंडळात मी खेचणार, माझा ग्रंथ माझे गुरु तुमच्या समोर आणणार आणि त्यांच्या समोर तुम्हाला जाब विचारणार. या लोकांसमोर आपल्याला काय आटापिटा किंवा कुस्त्या खेळायची गरज नाही. माझा विषय संपला.
माझा विषय समाजाला पटलाय, जिथं तुम्ही मान्य केला 4 महिन्याने, 4 वेळा उत्तर देऊन तुम्ही 4 महिन्यांनी जो मान्य करता. मी बाबांना विचारलं मोठ्या मनाने, बाबा म्हटले नाही बुवा हे नाही उत्तर. तुम्ही म्हटलं असतात ना की माझ्या उत्तराजवळ आहे तर मी मान्य केलं असतं. बघा, म्हणून पहिले गाणं घोडाला घोडा आहे, घोडा गाढव ऐका गाणं आता ऐका काय म्हणतो. पहिले गाणं आहे का मस्त की. चला पोरांना आता लवकर पटापट हा पटापट. किती झालं वेळ, किती झाली मिनिटं? 15, 4, 7, 15 मिनिटं झाली. 15 मिनिटात बारी 3 गाणीच घेणार, जास्त नाही घेणार. मला माहिती आहे 50 गाणी गायली तरी सुपारी तेवढीच, 3 गायली तरी सुपारी तेवढी. नवरी मरो नवरा मरो, आपल्याला काय दक्षिणेशी मतलब आहे. म्हणजे दक्षिणा नुसती घ्यायला नाही, बुवाची जिरवून जाणार आहे का? काली 5 ला, पांढरीला 1 ला, नाही तर वरती काली 1 ला, काली 1 ला. बोलायला काय का? तुम क्या जानो मेरे दिल में.